माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत एक दोन गोष्टीमुळे जास्तीत त्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे गाडी चालवताना सर्व ट्राफिक नियम पालन करावे आणि विनाकारण गाडी घेऊन विडत विडत फुले चालले तर बरं आहे आणि मोबाईल फोन आपला स्क्रीन टाइम असो किंवा कुठल्याही प्रकारच्या फॉरवर्ड करताना किंवा पोस्ट करताना लक्षात ठेवा एकदा तुम्ही टाकलं तर ते टाकलंच तुम्ही केलं तरी ते जाणार नाही आहे सर्व्हरून डिवाईसमधून पण त्यामुळे तुम्हाला करता ना करता तुम्ही आणि एवढं सोपं गोष्ट नाही आहे आपलं जे युवा पिढी जे आहे सर्वांनी चांगल्या पद्धतीने नवी तुम्ही लागलं पाहिजे एकदम देशात जाऊन चांगलं करतात आता आणि पैसे कमवून आपलं آوان ہے سو سمجھ بسل وریش منتی ہے اپنے جی یوک ہے بار بار ایک گوشت پہچا جنگ ते सावध राहील कोणी येऊन सांगितलं आता उदाहरण सांगतो गणपती दरम्यान एका पर्टिक्युलर वस्तीत एक काही दावून जाऊन नाही आमच्या उत्सवामध्ये कशा दावून डीजे बंदी करतात इतर समाजाच्या उत्सवादरम्यान केलं नाही आम्ही कशाला करायची तुम्ही डीजे लावा आम्ही बघून देऊ किंवा आम्ही मिरवणुकी दिवशी आम्ही टीजा मांडून बसू निसर्जन काढणार करणार नाही किंवा मुलं काढणार नाही असं आम्ही आंदोलन करू अशा त्यांच्या काही चर्चा झाला म्हणून आलं नंतर आम्ही त्याबाबत बैठक घेतल्या आणि प्रत्यक्ष लोकांना समजून सांगितलं आणि आमचं बरोबर एवढंच सूचना होत ज्यांनी तुम्हाला सांगितलं की ते आम्ही लावू जे ओवायचे त्यांच्या नावाने आम्ही बघायला सांगा म्हणून एकही अर्ज आला नाही ते गरीब जणांना समजा तुम्हाला जर सर्वांना माहिती आहे आता अध्यक्ष म्हणून काही सही विचारलं तर ते हे इलेक्ट्रिशियन आहे हे ऑटो ड्रायव्हर आहे हे मजूम आहे म्हणून आम्ही सांगितलं ज्यांनी तुम्हाला उचललं उचललं ज्यांच्या नावाने अर्ज देवायला सांगा नंतर त्यांना आंदोलन करायची किंवा टीवा मारायची ते तर मुला त्यांना अभिनय करायची तरही अर्ज आला नाही स्मूकलीने पडलेला तर आपल्या सर्वांना माझ्या uh, सूचना आहेत विनाकारण अशा कोणी येऊन त्यांच्या इंटरेस्ट साठी तुम्हाला उचलले तर ते तुम्ही त्यांना आणणे जे आहे ते योग्य निर्णय नाही आहे <tun> नुकसान तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला होत आहे तो आपल्याला काय पाहिजे हे समोरचा दरम्यान चांगल्या गोष्टीने साजरा करायचे एन्जॉय करायचे ते करा ना तर आपल्या मंडळासाठी जेवढा आवाज पाहिजे तेवढ्यापेक्षा खूप जास्त आवडी अवेलेबल आहे तो विनाकारण झिरो पॉईंट देऊन प्रशासनासोबत किंवा इतर समाजा सोबत आम्ही वाद लावले ते योग्य नाही आता लसून सर्व आता बाहेर आलेलं आहे बरोबर सुशील आता दरवर्षी लसीन आता आलो तर ते पुन्हा एक वर्षपर्यंत आजच सेफ राहणार आहे आता, आ, आता आ, ले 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 या वर्षी मला खात्री आहे सुशील पण आता आम्हाला साकार्य दर्शवलेला आहे या वर्षी आता प्रॅक्टिसला